धुळ्यात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा, आमदारांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व आंतरराष्ट्रीय योग दिन संयोजन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे येथील पोलीस कवायत मैदानावर अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, महापालिका अप्पर आयुक्त करुणा डहाळे, शिक्षणाधिकारी मनीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, ओमभैया खंडेलवाल आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार अग्रवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर त्यांनी नागरिकांना दररोज योग साधनेसाठी प्रेरित करत शुभेच्छा दिल्या. उपस्थितांनी प्रशिक्षित योग मार्गदर्शकांच्या नेतृत्वाखाली ताडासन, वृक्षासन, भुजंगासन, शवासन यांसारखी विविध योगासने तसेच कपालभाती, नाडीशोधन प्राणायाम आदी प्राणायामाचे सत्र केले. या उपक्रमात शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध शाळांचे विद्यार्थी, नागरिक आणि योग साधक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पुनश्च लाख लाख शुभेच्छा देतो. आयोजक जेवढी या योग दिवसाचे आयोजक आहेत यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. सलग अकरावं वर्ष त्यांचं योग दिवसाचं आयोजन ते या ठिकाणी करत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच वर्षातनं तीनदा त्यांनी योग दिवस साजरा करावा आणि या धुळे शहराला यंग धुळं अशी उपमा मिळावी अशीच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार. परत योग दिवसाच्या शुभेच्छा. जय श्रीराम.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिनाचा आजचा हा अकरावा योग दिन आहे. गेल्या दहा वर्षापासून आपण योग दिन संयोजी संयोजन समितीच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी योग दिन आपण साजरा करीत असतो. आदरणीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून गेल्या दहा वर्षापासून आपण व्यापक प्रमाणात आजचा हा योग दिन आपण साजरा करतो. योग खरं तर आपल्या देशाचं पाच हजार वर्षापूर्वीचं शास्त्र आहे. योग शास्त्राचे प्रणेते महर्षी पतंजली यांची आज आठवण झाल्याशिवाय राहत नाही. योग आपल्याला जीवनाकडे नव्याने जागरूकतेने पाहण्याची संधी देतो. ही बाब आपल्यासाठी भूषणावह आहे. या अनमोल परंपरेचा सन्मान करण्याची जी संधी आपल्याला मिळाली आहे ती न दडवता तिचं सोनं करूया आणि आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राखून निरोगी समाज निर्माण करून या समाजाचं ऋण फेडूया.
योग दिन सम संयोजन समिती आणि जिल्हा प्रशासन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दोन हजार पंचवीसचा योग दिवस साजरा करत आहोत. आजच्या दिवशी स्वतःला वचन देऊया, स्वतःसहित समाजाचं आरोग्य उत्तम ठेवा ठेवण्याचं, जेणेकरून देशहिताच्या दृष्टीने आपल्यालाही एक सक्षम पाऊल उचलता येईल. जय हिंद.